नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एकीकडे एकनाथ शिंदेंचं महायुतीमध्ये ऐकलं जात नाही अशी चर्चा आहे आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे कोणाचंच ऐकत नाहीत अशी इकडे महाविकास आघाडीमध्ये चर्चा आहे. अर्थात हे अगदी ठाकरे या नावाला शोभणार आहे. मला वाटलं मी जाहीर करून टाकलं. म्हणजे गंमत अशी की महाविकास आघाडीचा फॉर्म्युला काय असणार याच्यावर काल पत्रकार परिषद झाली आणि तो फॉर्म्युला ठरण्यापूर्वीच उद्धव ठाकरेंनी आपले 21 उमेदवार जाहीर करून टाकलेले होते. त्यामुळे त्याला काही म्हणजे त्या पत्रकार परिषदेला काही अर्थच नव्हता, कारण 21 उमेदवार उद्धव ठाकरेंनी अगोदरच जाहीर केलेले होते. आणि ज्या ठिकाणी अन्य लोकांनी खळखळ केली त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी सांगितलं की माझा निर्णय झालेला आहे, माझा उमेदवार लढणार आहे. मग ठीक आहे, मैत्रीपूर्ण लढूयात. आणि मैत्रीपूर्ण असं काही नसतं लढत वगैरे, एक तर लढत असते किंवा मैत्री असते. मैत्रीपूर्ण लढत असा प्रकार नसतो. हे टिपिकल ठाकरे स्टाईल असे एकूण त्यांची आहे. या सगळ्या गोंधळामध्ये सांगलीमध्ये चंद्रहार पाटील नावाचा पैलवान आता उभा राहतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या तिकिटावर. ज्या सांगलीचा शिवसेनेशी काही संबंध नाही त्या सांगलीमध्ये शिवसेनेचा उमेदवार आता उभा राहणार आहे. खरं म्हणजे सांगली काँग्रेसची, पूर्वापार काँग्रेसची. 1980 पासून ते 2014 पर्यंत 34 वर्ष सांगलीचे खासदार हे काँग्रेसचे होते. आणि केवळ काँग्रेसचे नव्हते, ते अगोदरही काँग्रेसचे होतेच, पण हे 34 वर्ष हे खासदार हे वसंतदादा पाटील घरातले होते. हे दस्तूरखुद्द वसंतदादा पाटील, शालिनीताई पाटील, प्रकाश बापू, त्याच्यानंतर मदन पाटील, प्रतीक पाटील अशी सगळी वसंतदादांच्या घरातली मंडळी यांनी सांगलीचे खासदार म्हणून काम केलं. त्यामुळे 1980 पासून 2014 पर्यंत 34 वर्ष पूर्णपणे सगळी सत्ता ही वसंतदादा पाटील यांच्या घरामध्ये होती. आता मात्र फॉर the first time पहिल्यांदाच असं घडत आहे की वसंतदादा पाटील यांच्या घरात सत्ता असणारच नाही, पण मुळात काँग्रेसचा उमेदवारच असणार नाही. पण काँग्रेसचा उमेदवार असणार नाही या निवडणुकीमध्ये हे खरं म्हणजे आश्चर्यकारक नाही का, की काँग्रेसचा उमेदवारच नाही, जागा काँग्रेसची आहे. पण त्याला एक टेक्निकल पण मुद्दा आहे. तो टेक्निकल मुद्दा असा आहे की मागच्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे विशाल पाटील उभे होते, पण ते उभे होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर. म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार म्हणून विशाल पाटील उभे राहिले होते. आता ही चूक काँग्रेसची आहे, इथे उद्धव ठाकरेंचा काही संबंध नाही. पण टेक्निकली उद्धव ठाकरे असं म्हणू शकतात की गेल्या वेळी ही जागा तुमची नव्हतीच, ही जागा स्वाभिमानीची होती. आणि जर ती जागा काँग्रेसची होती तर मग विशाल पाटील हे मुळामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर का उभे राहिले? त्यांना स्वाभिमानीचं तिकीट का दिलं गेलं? हा डाव कोणाचा होता?
हे मुळात स्वाभिमानीच्या तिकिटावर विशाल पाटील उभे राहिल्यामुळे जो लोकांना हाताचा पंजा सवयीचा आहे त्याचा फटका बसला असणारच. बरं, त्या निवडणुकीमध्ये मागच्या गोपीचंद पडळकर नावाचे गृहस्थ उभे राहिले वंचित बहुजन आघाडीकडून. मी मागे म्हटलं की हे गोपीचंद पडळकर नंतर कुठे गेलेत मला दिसलेच नाहीत, बरेच दिवस झाले. पण गोपीचंद पडळकर वंचित बहुजन आघाडीकडून उभे राहिले, नंतर ते भारतीय जनता पक्षामध्ये पण गेले, विधान परिषदेचे सदस्य झाले, आमदार झाले. गोपीचंद पडळकर उभे राहिले, त्यांनी 3 लाखांहून जास्त मतं घेतली आणि त्यामुळे विशाल पाटलांचा पराभव अगदी सहजपणे झाला. पण मुळामध्ये ही चूक काँग्रेसची की काँग्रेसनं आपली जागा ही सोडली आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर काँग्रेसनं आपला उमेदवार लढवला. तर गंमत बघा, खरं म्हणजे 2014 पर्यंत मी मागाशी उल्लेख केला, प्रतीक पाटील हे खासदार होते. 2014 मध्ये पराभव झाला. साधी गोष्ट अशी आहे की 2014 मध्ये तिथे संजय काका पाटील हे विजयी झाले. संजय काका हे खासदार झाले सांगलीचे. बरं, संजय काकांची गंमत अशी आहे की संजय काका हे मुळातले काँग्रेसचे. म्हणजे अनेकांना आठवत असेल की संजय काकांचं गाव आणि आर आर पाटील आबा यांचं गाव हे शेजारी शेजारी, तासगावचे दोघे, आणि आर आर पाटलांचे कडवे विरोधक ही संजय काकांची ख्याती. संजय काकांनी कायम आर आर पाटलांच्या विरोधामध्ये निवडणुका पण लढवल्या, एकदा नाही दोनदा निवडणुका लढवल्या आणि त्या निवडणुकांमध्ये त्यांनी बऱ्यापैकी मतं पण मिळवली. एका निवडणुकीत तर आर आर पाटील अगदी थोडक्यात निवडून आले. असे संजय काका ते सुरुवातीला काँग्रेसमध्येच होते, नंतर मग ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले आणि त्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली गेली. आर आर आबांच्याच पक्षामध्ये ते नंतर आले. बहुधा समझोता झाला असेल की तुम्हाला विधान परिषद देतो पण विधानसभेला आर आर आबांच्या विरोधामध्ये लढू नका, विधानसभेला आर आर आबा, विधान परिषदेला तुम्ही, असं काही झालं असेल. त्याच्यानंतर मात्र संजय काका भाजपमध्ये गेले आणि 2014 मध्ये भाजपच्या तिकिटावर उभे राहिले, लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार झाले. 2019 मध्ये पुन्हा उभे राहिले, खासदार झाले. 2024 मध्ये संजय काका आता पुन्हा उभे आहेत. त्यांचा कनेक्ट चांगला आहे, संपर्क चांगला आहे. बाकी निवडून येण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या कुठल्या लागतात हे मी तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला माहित आहे. त्या सगळ्या गोष्टी अगदी मोठ्या प्रमाणात भरपूर त्यांच्याकडे आहेत, हे सगळं आहे. तरीही अँटी इन्कम्बन्सी पण आहेच. आणि काँग्रेसला एकूण तिथे आता बरं वातावरण आहे असं बोललं जात होतं. अशा वेळी काँग्रेसनं उमेदवार दिला पाहिजे असं पण म्हटलं जात होतं. प्रत्यक्षात मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं थेटपणे चंद्रहार पाटलांची घोषणा करून टाकली आणि ज्याच्या हातामध्ये गदा आहे तो मर्द आहे, त्याला आम्ही दिल्लीला पाठवू असं उद्धव ठाकरेंनी परस्पर जाहीर करून टाकलं. काँग्रेस बघत राहिली, काँग्रेसला काही करता आलं नाही. पण सांगलीची जागा मात्र काँग्रेसच्या हातातून त्यामुळे गेली. गेली 10 वर्ष तिथे खासदार काँग्रेसचा नाहीच आहे, पण आता काँग्रेसचा उमेदवार पण असणार नाही. ही जी वेळ आली आहे त्याचं नक्की काय कारण आहे हे बघायला पाहिजे. हे गंमत बघा, म्हणजे मुळामध्ये थोडंसं आपण जरा बघूया की सांगली मतदारसंघ नक्की कसा आहे.
सांगलीचा लोकसभा मतदारसंघ, याच्यामध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ येतात त्यामध्ये मिरज आहे, त्यामध्ये सांगली आहे, पलूस कडेगाव आहे, खानापूर आहे. खानापूरमध्ये आता अनिल बाबर नुकतेच वारले, निधन झालं त्यांचं, त्यामुळे ती जागा आता रिक्त आहे, ते कोणी आमदार नाही आहेत. मिरजला भाजपचे सुरेश खोपडे आहेत, सुरेश खाडे आहेत. सांगलीमध्ये सुधीर गाडगीळ हे भाजपचे ते आहेत. पलूस कडेगावला विश्वजित कदम अर्थातच आहेत. तासगावला आर.आर. आबांच्या पत्नी सुमन पाटील त्या आहेत आणि जतमध्ये विक्रमसिंह सावंत हे काँग्रेसचे आहेत. तर त्या अर्थानं तसं तिथे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे 2 आमदार आहेत, 3 आमदार आहेत खरं म्हणजे. त्यामुळे 3 आमदार आहेत आणि एकूण सांगलीवर काँग्रेसची पकड आहे. हे लक्षात घेता या निवडणुकीमध्ये जर काँग्रेसनं जोर लावला असता आणि काँग्रेसनं विशाल पाटलांसारखा एक तगडा तगडा उमेदवार दिला असता तर कदाचित विशाल पाटील विजयी झाले सुद्धा असते. पण प्रत्यक्षात मात्र असं काही घडलं नाही. आता हे का घडलं नाही याचा जरा विचार करायला पाहिजे. हे तुम्हाला म्हणजे सांगलीचे, एकूण सांगलीचं राजकारण फार मजेशीर आहे. मला नेहमी असं वाटत आलंय की पत्रकार म्हणून सांगलीमध्ये काही काळ काम केलं पाहिजे. ज्याला सांगलीचं राजकारण कळलं त्याला महाराष्ट्रातलं राजकारण समजलं. म्हणजे कोल्हापूरमध्ये पण आहेच, पण सांगली हे एक वेगळंच बेट आहे. सांगली हे केवळ राजकारण समजून घेण्यासाठी सांगलीमध्ये काही काळ काम केलं पाहिजे. माझा अनुभव असा आहे की मी अनेक पत्रकार बघतो ठिकठिकाणचे, सांगलीतल्या पत्रकारांना राजकारण जरा फार नीटपणे कळतं असं मला कायम वाटत आलेलं आहे. मी सोलापूरचे पण पत्रकार, मी ठिकठिकाणी काम केलंय, सोलापुरात काम केलंय, विदर्भात अकोल्यात काम केलंय, औरंगाबादला, अगदी कोकणात अलिबागला, मुंबईत, पुण्यात सर्वत्र काम केले, कोल्हापुरात. पण सगळीकडे काम केल्यानंतर माझ्या लक्षात आलंय की सांगलीमध्ये मात्र पॉलिटिकल समज, राजकीय समज हे सांगलीतल्या लोकांची जास्त आहे, कारण हे राजकारण तरी सुरुवातीपासून पाहिलेलं आहे. गंमत बघा, मी मगाशी उल्लेख केला, वसंतदादा पाटलांच्या घरातलाच खासदार 1980 पासून 2014 पर्यंत होता. नंतर मात्र असं घडलं नाही. म्हणजे खरं म्हणजे तिथे जे अनेक गट होते त्यापैकी वसंतदादांचा गट एक फार महत्वाचा आणि दुसरा गट राजाराम बापूंचा. राजाराम बापू पाटील हे तेवढेच महत्वाचे दणकट असे नेते होते आणि वसंतदादा पाटील हे तर अर्थातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि एकूणच सगळ्याच अर्थानं कर्तबगार असे नेते. वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील या दोघांमध्ये काही फार, दोघांचे संबंध फार बरे नव्हते, किंवा वाईटच होते असं म्हटलं पाहिजे. राजाराम बापू पाटील हे 1962, 67, 72 असे आमदार झाले. त्यानंतर 78ला ते उभे राहिले, पण 1978ला राजाराम बापू पाटील उभे राहिले जनता पक्षाकडून. तेव्हा सगळे जे काही चित्र होतं, आणीबाणी नंतरची निवडणूक होती आणि 1978मध्ये जेव्हा ते उभे राहिले तेव्हा जनता पक्षाकडून उभे राहिले आणि तेव्हा त्यांचा पराभव झाला. विलास शिंदे नावाचे एक नवखे उमेदवार जे आहेत, नवखा तरुण विलास शिंदे, तेव्हा वाळवा मतदारसंघातनं त्यांना वसंतदादा पाटलांनी बळ दिलं. विलास शिंदे उभे राहिले. विलास शिंदेंनी राजाराम बापूंचा पराभव केला. राजाराम बापूंचं राजकारण संपलं आणि मग ते बऱ्यापैकी निराशेच्या गर्तेत गेले. पुढे त्यांचं निधन झालं. 1984 मध्ये राजाराम बापू पाटील गेले. पण राजाराम बापू पाटलांना वसंतदादा पाटलांनी पराभूत केलं, ही सल मात्र कायम राहिली. शिवाय वसंतदादा पाटील गट विरुद्ध राजाराम बापू पाटील गट असं पण कायम तो गट कायम राहिला. 1984 मध्ये राजाराम बापू गेले, 1989 मध्ये वसंतदादा पाटील गेले आणि त्याच्यानंतर मग बऱ्यापैकी जुंपली. 1989 ला वसंतदादा गेले आणि 1990ला जयंत पाटील हे पहिल्यांदा आमदार झाले वाळव्याचे. जयंत पाटील हे आमदार झाले 1990 मध्ये. तुम्ही गंमत बघा की जयंत पाटील जेव्हा आमदार झाले तेव्हा अर्थातच हा संघर्ष जो आहे वसंतदादा पाटील गट आणि राजाराम बापू पाटील गट हा बऱ्यापैकी जोरकसपणे पुढे आला होता. दरम्यान वसंतदादा पण गेलेले होते, राजाराम बापू पण गेलेले होते. वसंतदादांची पुढची पिढी आलेली होती आणि राजाराम बापूंची पुढची पिढी म्हणजे साक्षात जयंत पाटील यांनी आमदारकी मिळवलेली होती. त्यानंतर सांगली जिल्ह्यावर आपली पकड असली पाहिजे असा प्रयत्न जयंत पाटलांनी प्रामुख्याने केला आणि काही झालं तरी वसंतदादा पाटील यांच्याकडून सगळी सत्ता आपण आपल्या ताब्यात घेतली पाहिजे हाही संघर्ष अर्थातच सुरू झाला. तेव्हा गंमत अशी होती, म्हणजे तेव्हा फार विरोधी पक्षांना फार मोठी स्पेस नव्हती, त्यामुळे काँग्रेसमधलेच दोन गट एकमेकांमध्ये झुंजायचे. तुम्ही सगळ्या जिल्ह्यांमध्ये बघा, तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यातले लोक सांगतील की तेव्हा दोन गट जे होते दोन्ही काँग्रेसचेच, पण दोन्ही काँग्रेसचे गट एकमेकांमध्ये झुंजायचे आणि मग तो सगळी ती लढाई असायची. अगदी त्याप्रमाणे हे सुरू होतं. वसंतदादा पाटलांची पुढची पिढी मी म्हटल्याप्रमाणे पुढे आले. त्यामध्ये अर्थातच विष्णू अण्णा पाटील ते होते, त्यांचे चिरंजीव मदन पाटील ते होते, त्याच्यानंतर प्रतीक आणि आता विशाल, ही सगळी मंडळी वसंतदादा पाटलांची पुढची पिढी जी आहे ती होती आणि जयंत पाटील. पण साधारणपणे एकूणच वसंतदादा पाटलांची पुढची पिढी आणि जयंत पाटील यांच्यामध्ये काही फार सख्य होतं असं नाही. किंबहुना या पुढच्या पिढीला त्या अर्थानं यश मिळू नये असाच प्रयत्न जयंत पाटील गटाने केला असणं स्वाभाविक आहे. 2014 मध्ये जेव्हा पराभव झाला प्रतीक पाटलांचा आणि त्याच्यानंतर पुढे खरं म्हणजे त्यांना संधी मिळाली पाहिजे असं बोललं जात होतं, पण प्रत्यक्षात मात्र वेगळ्या गोष्टी घडत गेल्या. आता त्याच्यामध्ये एक गंमत आहे, विश्वजित कदम हे एक पुन्हा तिथले महत्वाचे नेते आहेत. पतंगराव कदम यांचे चिरंजीव विश्वजित कदम. सांगलीमध्ये जे अनेक महत्वाचे नेते त्यामध्ये पतंगराव कदम हे पण तेवढेच महत्वाचे.
असं म्हटलं जातं खाजगीमध्ये की मुळामध्ये खरोखर नाही विश्वजीत कदम आत्ता अगदी लावून धरतायत की काही झालं तर काँग्रेसला जागा मिळालीच पाहिजे सांगलीची, ते ठिकठिकाणी बोलतायत, सगळं करतायत, पण खरोखरच मुळामध्ये विशाल पाटील खासदार व्हावेत असं विश्वजीत कदमांना वाटतं का, अशी पण चर्चा दबक्या आवाजामध्ये सुरू असते. आणि जर असं असेल तर मग 2019च्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावर, तिकिटावर विशाल पाटलांना का उभं केलं असं पण बोललं जातं. त्यामुळे खरोखरच मुळामध्ये आत्ता काँग्रेसचा उमेदवार असावा का आणि विशाल पाटील प्रामुख्यानं असावेत का, हा पण महत्वाचा मुद्दा आहे. असावेत असं वाटतं का या लोकांना, हा पण महत्वाचा मुद्दा आहे. एक गंमत बघा, म्हणजे प्रतीक पाटील हे खरं म्हणजे 2 वेळा खासदार झाले. त्यांचे वडील प्रकाश बापू हे पण दीर्घकाळ खासदार होते. प्रतीक पाटील हे केंद्रीय राज्यमंत्री सुद्धा होते आणि 2019 मध्ये प्रतीक पाटलांनी जाहीर केलं की मी काँग्रेस सोडतोय, मला काँग्रेसमध्ये कोणी वेळ देत नाही, मला राहुल गांधी भेटत नाहीत, मला सोनिया गांधी भेटत नाहीत, असं रुदन त्यांचं सुरू होतं आणि त्यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला, काँग्रेस पक्ष सोडल्याचं जाहीर केलं. त्यावर लोकांची प्रतिक्रिया अशी होती सांगलीमधल्या की मुळात प्रतीक पाटलांनी काही केलंच नाही पुढे. वसंतदादा पाटलांच्या पुढच्या पिढीनं ज्या प्रकारे करायला पाहिजे होतं, ज्या प्रकारे सगळी सत्ता टिकवायला पाहिजे होती, काँग्रेस पक्षासाठी जे करायला हवं होतं त्या लोकांनी केलं नाही. विशाल पाटील यांच्या निमित्तानं मात्र काँग्रेसला एक चांगला तगडा आणि बुलंद चेहरा मिळाला आहे, बुलंद उमेदवार मिळालेला आहे असं बोललं जात होतं. किंबहुना विशाल पाटलांचं एकूण वाचन, त्यांची समज, वक्तृत्व, व्यक्तिमत्व आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा संपर्क आणि वय त्यांच्या हातामध्ये आहे, हे सगळं लक्षात घेता विशाल पाटील हे काँग्रेसचे उद्याचे फार महत्त्वाचे नेते ठरू शकतात. विशाल पाटलांनी खासदार व्हावं आणि ते जर खासदार झाले सांगलीमध्ये काँग्रेसचे तर काँग्रेसच्या ताब्यामध्ये पुन्हा एकदा हा गड येईल असं म्हटलं जातं. पण मुळात काँग्रेसच्या ताब्यामध्ये हा गड यावा अशी इच्छा काँग्रेसच्याच मंडळींची आहे का हे बघायला पाहिजे. मी म्हटल्याप्रमाणे बाकी काही झालं तरी सांगली महानगरपालिकेमध्ये सुद्धा जयंत पाटील विरुद्ध मदन पाटील असा संघर्ष अनेक वेळा पाहायला मिळालेला आहे. काही झालं तर सांगली महानगरपालिकेवर सत्ता यांची नको असं जयंत पाटलांना वाटत असे, सांगली जिल्ह्यावर जयंत पाटलांची सत्ता नको असं वसंतदादा पाटलांच्या या सगळ्या पुढच्या पिढीला वाटत असे. त्यामुळे हा संघर्ष जो काही आहे तो संघर्ष बऱ्यापैकी सुरू होता. मदन पाटील 2016 मध्ये गेले. मदन पाटील हे वसंतदादा पाटलांच्या एकूण त्या सगळ्या पुढच्या याच्यामधले फार महत्वाचे नेते होते आणि मदन पाटील असेपर्यंत एकूण तो दबदबा पण कायम होता. मदन पाटील गेले आणि मग मात्र वसंतदादांच्या एकूण पुढच्या पिढ्यांचं एकूणच भवितव्य थोडं धोक्यात आलं आणि त्याचा फटका काँग्रेसला पण बसला. प्रत्यक्षामध्ये प्रतीक पाटील खासदार जरी असले तरी सुद्धा त्यांना त्या अर्थानं काँग्रेस बांधण्यामध्ये हे फार यश आलं नाही. विशाल पाटील कदाचित हे करू शकतील असं आत्ता काँग्रेसच्या तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना वाटतं, पण त्यांना मागच्या वेळी उमेदवारी काँग्रेसच्या चिन्हावर मिळाली नाही, यावेळी त्यांना उमेदवारीच मिळाली नाही आणि यावेळी पण काँग्रेसला त्या अर्थानं उमेदवारीच मिळाली नाही. हे सगळं जे काय आहे हे सगळं होण्यामध्ये मुळात एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की उद्धव ठाकरेंनी अचानकपणे उमेदवार जाहीर केला चंद्रहार पाटील नावाचा, तो वेगळा मुद्दा आहे. पण मुळात काँग्रेसनं त्यासाठीची जी एक तयारी करायला पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेसनं पण जी तयारी करायला पाहिजे ती तयारी केली होती का? जयंत पाटील आणि विश्वजीत कदम या दोघांनी ठरवून विशाल पाटील यांना उमेदवारी मिळालीच पाहिजे, काँग्रेसची उमेदवारी मिळाली पाहिजे, ही जागा काँग्रेसकडे असली पाहिजे, असे प्रयत्न सुरुवातीपासून केले असते तर कदाचित ही वेळ आली नसती. तिथल्या अनेक समीक्षकांचं, राजकीय जाणकारांचं म्हणणं असं आहे की मुळामध्ये विश्वजीत कदम आणि जयंत पाटील यांनाच विशाल पाटील नको आहे आणि म्हणून चंद्रहार पाटील हे पुढे आले. आता गंमत अशी आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की विश्वजीत कदम हे काँग्रेसचे आहेत, पण त्यांना हे माहित आहे की जर विशाल पाटील खासदार झाले तर कदाचित ते आणखी मोठे होतील आणि आपल्याला त्रासदायक होतील. जयंत पाटलांना बाकी काही चालेल, पण वसंतदादा पाटील गट इथे प्रभावी होता कामा नये, कारण त्यांच्या डोक्यामध्ये ती सल आहे. वसंतदादा पाटलांनी राजाराम बापूंचा पराभव केला आणि त्यामुळे राजाराम बापू निराशेच्या गर्तेमध्ये गेले आणि नंतर काळाच्या पडद्याआड गेले. हे सगळं बरोबर आहे, पण मुळामध्ये 1978 मधल्या गोष्टी आत्ता आठवणं काही फार खरं म्हणजे महत्त्वाचं नाहीये. मला असं वाटतं की मुळात विशाल पाटील यांना उमेदवारी न मिळणं, काँग्रेसला त्या अर्थानं ती जागा न मिळणं, याच्यामध्ये एक अपयश सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, अपयश म्हणा किंवा या नेत्यांमध्ये परस्परांमध्ये असणारी जी काही भाऊबंदकी आहे याचाच फटका निश्चितपणे बसलेला आहे. नाहीतर अदरवाईज काँग्रेसला ही जागा अगदी निश्चितपणे मिळाली असती. काँग्रेसला ही जागा न मिळणं याच्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या पेक्षा सुद्धा अधिक जबाबदार तिथे स्थानिक महाविकास आघाडीचे अन्य नेते आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. मला एक असं वाटतं मुळामध्ये की संजय काका पाटील, मध्यंतरी मी एक व्हिडिओ बघत होतो, संजय काका पाटील आणि जयंत पाटील, जयंत पाटील एका कार्यक्रमात त्यांनी संजय काकांना शेजारी बोलावून घेतलं, तर ते केवळ तेवढंच नाहीये, संजय काका पाटील हे जयंत पाटलांचे फार घनिष्ठ आहेत असं बोललं जातं. संजय काका पाटील आहेत भाजपमध्ये, पण जयंत पाटलांचे ते जवळचे आहेत असं म्हटलं जातं. सांगलीमध्ये संजय काका पाटील चालतील पण वसंतदादा घराण्यातलं कोणी नको, अशी भूमिका जयंत पाटलांची आहे का ते पण तपासून बघितलं पाहिजे. हे प्रतीक नको, विशाल पाटील नको, पण संजय काका चालतील, भले ते भाजपचे असले तरी हरकत नाही. त्यामुळे सांगलीमध्ये माझं जे काही राजकारण आहे त्याला बाधा पोहोचत नाही. मला असं वाटतं की काँग्रेसनं हेच केलं बरीच वर्ष. तेव्हा ते करणं शक्य होतं, कारण तेव्हा सत्तेमध्ये काँग्रेसच होते आणि काँग्रेसशिवाय अन्य कोणीच नव्हतं. त्यामुळे अनेक ठिकाणी म्हणजे पंढरपूरमध्ये मला आठवतं सुधाकर पंत परिचारक विरुद्ध औदुंबरांना यांचं युद्ध असायचं. पक्ष एकच, गट वेगवेगळे. मग हे औदुंबरांना गटाचे, हे परिचारक गटाचे, सगळीकडे अशा प्रकारच्या गोष्टी होत्या. तो काळ वेगळा होता, आता काळ वेगळा आहे. अशा कालावधीमध्ये काँग्रेसचे नेते एकमेकांमध्ये झुंजत असतील आणि त्यामुळे त्याचा फटका बसणार असेल तर मात्र काँग्रेसने एकदा फेरविचार केला पाहिजे. विशाल पाटलांना आणि म्हणजे काँग्रेसला ही जागा न मिळणं याच्यामध्ये अपयश कोणाचं, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये अपयश कोणाचं असेल तर ते विश्वजित कदम आणि जयंत पाटील यांचं अपयश आहे, किंवा विश्वजित पाटील आणि विश्वजित कदम आणि जयंत पाटील यांनी त्या अर्थानं तो मुद्दा लावून धरला नाही म्हणून हे घडलं असेल अशी शक्यता नाकारता येत नाही. काही का असेना, पण इतिहासामध्ये पहिल्यांदाच काँग्रेसचा उमेदवार नाही. 2019 मध्ये चिन्ह नव्हतं हे ठीक आहे, पण किमान उमेदवार होता. इतिहासामध्ये पहिल्यांदाच काँग्रेसचा उमेदवारच नाहीये. आणि जो गड 2014 पर्यंत काँग्रेसचा होता, जो गड 34 वर्ष वसंतदादा पाटलांच्या घराण्याचा होता, तो गड आता मात्र काँग्रेसकडून जातो आहे. शिवसेनेला चंद्रहार पाटील यांना ती जागा मिळालेली आहे.
वसंतदादा पाटील यांचं एकूण राजकारण पाहिलं तर त्यांच्या राजकारणामध्ये एक रांगडेपण अगदी प्रकर्षानं जाणवतं. आणि त्याचप्रमाणे वसंतदादा पाटील जेवढे मोठे होत गेले किंवा त्यांना मोठमोठी पदं मिळत गेली, ते राज्यातले अतिशय मोठे नेते होत गेले, तेवढाच त्यांना विरोधही वाढत गेला. म्हणजे वसंतदादा पाटील विरुद्ध यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील विरुद्ध राजारामबापू पाटील, वसंतदादा पाटील विरुद्ध शरद पवार, अशा प्रकारचा मुकाबला त्यांना करावा लागला. आता वसंतदादांच्या पुढच्या पिढीला सुद्धा हा संघर्ष करावा लागणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की वसंतदादा यांच्या पूर्ण राजकीय करिअरमध्ये त्यांनी अनेकदा बंड केलं, विद्रोह केला आणि जे आपल्याला हवं तेच केलं. म्हणजे त्यांनी त्यासाठी मंत्रिपद सोडलं, मुख्यमंत्रीपद सोडलं, राज्यपालपद सोडलं, पण आपल्याला हवं त्याच पद्धतीनं ते कायम काम करत गेले. त्यामुळे एका अर्थानं बंडखोरी हा सुद्धा वसंतदादा पाटील यांचा स्वभाव होता. वसंतदादा पाटलांचे नातू असणारे विशाल पाटील आता या बंडखोरीच्या दिशेनं जातील का? कारण मी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ही पहिली निवडणूक आहे की ज्या निवडणुकीमध्ये वसंतदादा पाटील यांचा कार्यकर्ता आणि मुख्य म्हणजे वसंतदादा पाटील यांच्या घरातला कोणीही उभाच नाही आहे. 1980 पासूनची 44 वर्षांमधली ही पहिली निवडणूक आहे की वसंतदादा पाटील यांच्या घरातला उमेदवार उभा नाही. काँग्रेसनं ही जागा गमावली, शिवसेनेनं ही जागा कमावली, पण आता विशाल पाटील वेगळा निर्णय घेतील का? आणि जर विशाल पाटील यांनी वेगळा निर्णय घेतला तर विश्वजित कदम आणि बाकी सगळे सहकारी काँग्रेसमधले त्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करतील का?
आता एक नक्कीच आहे की विशाल पाटील यांना उमेदवारी नाही मिळाली, काँग्रेसची जागा गेलेली आहे. या सगळ्या स्थितीमध्ये संजय काका पाटील यांची परिस्थिती ही अधिक भक्कम झालेली आहे. अशावेळी विशाल पाटील अपक्ष उभे राहिले, बंडखोर म्हणून उभे राहिले तर समीकरणं बरीच बदलू शकतात. काय होईल, विशाल पाटील काय विचार करतील ते कळेलच.
काय होईल पुढे मला माहिती नाहीये, पण एकूण हे सगळे अंतर्गत ताणेबाणे आणि हे राजकारण काय आहे ते फक्त जरा मुद्दा म्हटलं जरा सांगावं. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही जर असाल सांगलीतले किंवा त्या परिसरातले तर तुम्हाला माझ्यापेक्षा आणखी बऱ्याच गोष्टी नीट माहिती असतील, तुम्ही मला आणखी सांगू शकता. जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहा.